उत्सव मंडपामध्ये जतोली येथील शिवमंदिराची प्रतिकृती आपण साजरी केलेली आहे. जवळजवळ दोन कोटी भाविक त्या ठिकाणी दहा दिवसात येतात. भाविकांची काळजी उत्सवात घेतली जाईल.
आणि येत्या काही दिवसात गणपती बाप्पाचं आगमन देखील होत आहे. मात्र आत्ता आपण पुण्यामध्ये आहोत आणि पुण्यामधील सर्वांचा लाडका बाप्पा म्हणजे दगडूशेठ हलवाई आणि हे यावरतीच बोलण्याकरिता आत्ता आपल्यासोबत अ, ट्र ग दगडूशेठ हलवाईचे अ, ट्रस्टी आहेत, सरचिटणीस आहेत हेमंत रासने. दादा, कशा पद्धतीने अ, आपल्या बाप्पाच्या अ, म्हणजे नियोजन केलं करण्यात आलेलं आहे?
ती सात तारखेला गणपती बाप्पाचं आगमन होत आहे. यावेळेस उत्सव मंडपामध्ये जतोली येथील शिवमंदिराची प्रतिकृती आपण साजरी केलेली आहे. हे हिमाचल प्रदेशमधील शिवमंदिर आहे. एकशे पस्तीस फूट उंच हे आत्तापर्यंतच्यातलं सर्वात उंच असा सजावट त्या ठिकाणी आपण साकारलेली आहे. सात तारखेला सकाळी साडेआठ वाजता गणपती बाप्पाच्या उत्सवाच्या आगमनाची मिरवणूक ही मंदिरामधून निघणार आहे. ती जवळ सकाळी दहा वाजता त्या उत्सव मंडपामध्ये त्याचं आगमन होईल. त्यानंतर साडेदहा वाजता आध्यात्मिक दत्त संप्रदायातील माणिकप्रभू महाराज यांच्या शुभ हस्ते ब बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. त्यानंतर बारानंतर गणपती बाप्पाच्या दर्शनाकरता आपल्या लाखो भाविकांना दर्शनाकरता गणपती बाप्पा उपलब्ध राहील. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी स संध्याकाळी सात वाजता केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या शुभ हस्ते विद्युत रोषणाईचं उद्घाटन होईल. दुसऱ्या दिवशी महिलांच्या अथर्व शिष्याचा पठणाचा कार्यक्रम, ऋषीपंचमीला एकतीस हजार महिलांचा अथर्व शिष्य पठणाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सूर्यनमस्काराचा एक कार्यक्रम होईल. त्यानंतर अग्निहोत्राचा एक कार्यक्रम होईल. हे सगळे पहाटे होणारे कार्यक्रम असतील. त्यानंतर सत्यविनायक महापूजा, अथर्व शिष्य अभिषेक, अजून त्या ठिकाणी याग यासारखे धार्मिक विधी हे त्या ठिकाणी केले जातील. गणपतीच्या उत्सवामध्ये लाख जवळजवळ दोन कोटी भाविक त्या ठिकाणी दहा दिवसात येतात. त्यांच्या व्यवस्थेकरता साडेतीनशे सुरक्षा रक्षक आपले त्या ठिकाणी तैनात केलेले असतील. लोकांच्या व्यवस्थेकरता आपण I C यूचीसुद्धा व्यवस्था यावेळेस त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर पन्नास कोटीचा विमा आपण उतरवलेला आहे. सुरक्षितेकरता दीडशे सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा आपण त्या ठिकाणी उपलब्धता केलेली आहे. अशा सर्व प्रकारे भाविकांची काळजी उत्सवात घेतली जाईल. आणि प अनंत चतुर्दशीला दुपारी चार वाजता गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक चालू होऊन साडेसात ते आठ वाजेपर्यंत गणपती बाप्पाचं विसर्जन होऊन या उत्सवाची सांगता होईल.
अ, नक्कीच. आता चार वाजताचा टाईम निवडण्यामागं काय कारण?
इथे आपण आत्तापर्यंत बघितलं तर गेले अनेक वर्ष गणपती बाप्पाच्या हा लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या गणपती बाप्पाचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला होणं अपेक्षित होतं, पण अनेक वर्ष वर्षानुवर्ष त्याला उशीर होत होता आणि ते विलंब टाळण्याकरता आपण हा निर्णय घेतला. आणि चार ही वेळ कशाकरता निवडली तर मानाचे पहिले गणपती जाऊन नंतर विद्युत रोषणाईचे गणपती येण्यामध्ये जी मोठी गॅप असती ती गॅप भरून काढण्याकरता, कोणालाही त्रास न होण्याकरता, लाखो भाविकांना त्याचं व्यवस्थित सुलभ दर्शन होण्याकरता आणि गणेश मंडळांना कुठलाही त्रास न होण्याकरता आपण ही वेळ निवडली आणि दुपारी चार वाजता चालू करून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचं विसर्जन केलं जातं.
अ, नक्की दादा, एक वेगळा प्रश्न विचारते. खरं तर अ, दगडूशेठ हलवाई सर्वांचा, पुणेकरांचा आणि महाराष्ट्रात संपूर्ण सर्वांचाच लाडका बाप्पा आहे. तर अ, यामागचं काय कारण आहे बाप्पा एवढा लाडाचा असण्याचं किंवा अ, काय वेगळेपण आहे बाप्पाचं किंवा?
नाही, आता सातत्याने एकशे बत्तीस वर्षाची याला भव्य आणि दिव्य परंपरा लाभलेली आहे. त्या ठिकाणी असणारा उत्सव, त्या लोकांना अपेक्षित असणारा उत्सव तिथं साजरा होतो. सर्वसामान्यांच्या भावना तिथं जपल्या जातात. मानवसेवेचं महामंदिर करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आणि खूप प्रयत्नातनं भक्तांच्या सेवेतनं तो गणपती बाप्पा हा तिथं नवसाला पावणारा गणपती म्हणून त्याची एक ख्याती झालेली आहे आणि तो नवसाला पावतो. त्यामुळे लाखो गणपती बाप्पा भक्तांचं ते श्रद्धास्थान झालेलं आहे.
अ, नक्कीच आपण पाहिलं हे अ, होते सरचिटणीस हेमंत रासनेजी. एकूणच आपण पाहिलं तर दगडूशेठ अ, हलवाई गणपती जो आहे त्याच्या नियोजनाची तयारी जी आहे तो जोमाने आता सुरू आहे. मात्र आता कशा पद्धतीने बाप्पाचं आगमन होणार आहे आणि सर्वच भाविक जे आहेत ते आता बाप्पाच्या अ, आगमनाची वाट देखील पाहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Snehal Nimgire, five K M news, Pune.